आज प्राचीन लोहमार्ग म्हणजे प्राचीन टोल नाका म्हणून ओळखला जाणारा नाणेघाट, त्याला भेट आपण देणार आहे. पाहू तिथला परिसर वगैरे कसं इथे आपण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे. त्याआधी नवीन जर आले असेल चॅनलला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग प्राचीन लोहमार्ग म्हणजे महाराष्ट्र आपला भारत देश आणि भारताला जोडलेला हा नाणेघाट प्राचीन मार्ग आहे, तो आपण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग इथला परिसर आधी बघून घ्या. हा समोर आहे तो नाण्याचा अंगठा. इथला बघा परिसर. बाबा हे नाणेघाटाबद्दल बाबा तुम्हाला काय माहिती आहे बाबा नाणेघाटाबद्दल?
अहो, सगळंच इतिहास नाणेघाटचा मी सांगतो इथे गाईड म्हणून.
म्हणजे तुमचं नाव सांगा म्हणजे काय?
हा, मी गणू शंकर डामसे.
गणू शंकर डामसे नाणेघाटामध्ये गाईड असतात ते.
गाईड. गाईड.
यांना
पश्चिमेकडून पाहिलं तर ठाणे जिल्ह्याची बाँड्री आणि पुणे मुरबाड तालुक्याची बाँड्री इथे, आणि पूर्वेकडून पाहिलं तर पुणे जिल्ह्याची आणि जुन्नरची बाँड्री इथे आहे. आणि दक्षिणेकडून पाहिलं तर खंडाळा, लोणावळा, भीमेशंकर, मच्छिंद्र गोरख, सिद्धेगड, औफा घाट, दाऱ्याघाट, शेजारी जीवधन किल्ला, नाणेघाट.
इथं पाहण्यासारखं काय काय आहे बुवा?
पाहण्यासारखं काही नाही, खाली लेणी, लेणीमध्ये शिलालेख आहे. इथं सातवाहनांचा शिवराजाचा मोठा इतिहास आहे. आणि इथं हा रांजण आहे. इथं त्या काळी इसवी पहिल्या शतकात सातवाहन राजे होऊन गेले. त्यावेळेला त्यांची मुख्य राजधानी पैठण आणि उपराजधानी जुन्नर होती. आणि त्यावेळी जुन्नर उपराजधानी असल्यामुळे त्यांना इथं घाट नव्हता कुठलाच. नेवासा मार्गे, नाशिक मार्गे पैठणला जायचा रस्ता होता. मग हा एक नाना नावाचा इंजिनियर होता, त्यांनी या खिंडीच्या दगडाची चौकशी करून हा घाट फोडला. फोडल्यानंतर मग त्याची वळणं वळणं बांधून वरती येण्याचा मार्ग तयार केला, घोडे, रेडे, खेचरे याला.
हा, बरोबर.
आणि त्यावेळेला नाला सुपारा, इरार, ओसे या बंदरं होती. आणि या बंदरामध्ये
आणि मग त्या माल इकडे आणायचे समजा.
हा, तो हा रांजण ठेवला इथे.
मग त्या माल ठेवायचे कुठं? तेवढा माल कुठे ठेवायची?
हा?
जेवढा तिकडून धान्य वगैरे काय वाहत होती पहिली?
नाही, तो कसं का तो आणलेला माल वरती आणला जायचा, पण काही काळाने नंतर काही धान्य जीवधनच्या कोठाला, चावणच्या कोठाला, काही
हा, म्हणजे असे कोठाळ होते काय? धन्यवाद बाबा, तुम्ही माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद बाबा.
आहेत ना कोठार मोठाले. धन्यवाद. चला.
आलो आता. हा, चला मग आपण नाणेघाटामध्ये चला मग गणपती दर्शन झाल्यानंतर आपण थेट रांजण बघण्यासाठी जाणार आहे. जो प्राचीन टोल नाका म्हणून ओळख असणारा टोल नाका. बघू शकता अशा प्रकारे पहिला रांजण होता, याला म्हणतात टोल. आताच टोल नाका हे बघा, पाहू शकता आतमध्ये पैशाचे नाणे टाकलेले आहेत, बघू शकतात. हे बघा, याला टोल म्हणतात त्याला. हे बघा, पैसे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये टोल नाका. आत्ता पहिले नाणे टाकायचे, त्याच्यामुळं पहिले नाणे टाकायचे, त्याच्यामुळे त्याला नाव पडलं नाणेघाट. हा एक टोल नाका जुने व्यापारी मार्गानंतर टोल टाकला जातो तो याच्यामध्ये. आणि हा इकडून आल्यानंतर याच्यात टोल टाकला जातो. आता आपण नाणेघाटाबद्दल भरपूर अशी जानकारी घेतली आपण. आता तुम्हाला दुसरा चला खाली जाणू. कुठली सले मित्रांनो? कुठली?
वाशिम.
कुठली?
वाशिम.
वाशिम, विदर्भ. सल आलेले इथं वाशिम. वाशिम ना? हो. कसं झाली सर तुमची सल? कशी झाली सर? चांगली झाली का? डाके मामा सोबत आहेत का? आता आताच चालू झाली. कुठली सले? कुठले मित्रांनो तुम्ही?
हा, बोल ना.
वाशिम. हा, बघू शकता मुलं आले तर आपल्या इकडे वाशिम नाणेघाट फिरण्यासाठी. काय खाली? हा, लेणी कोणती लेणी? हा, नाणेघाटामधली. किती तू?
सातवी.
सातवीला. छान. बघू शकता नाणेघाटामध्ये वाशिम जिल्हा, जिल्हा असेल तुमचा, वाशिम जिल्ह्यातून सहल आलेले इकडे नाणेघाट बघण्यासाठी.
रील्स टाकता का?
हा रे, Sagan lande नाव इन्स्टॉल नाही याला. चला मग हे बघा, तुम्ही पाहू शकता चॅनल फॉलो कर म्हणजे मग तुमचा व्हिडिओ दिसेल. हा लांडे आणि खाली सर्च मार, वर नाही मारायचा. चला मित्रांनो, कसली बॉटल आहे
इथं लाईट भेटते ना.
हे घालून.
सर कुठले तुम्ही?
वाशिम.
जवळ झाले विदर्भ,
विदर्भ. हो, डायरेक्ट तिकडे तुमच्यापासून लय दूर आहे. <laughs>
भरपूर लांब आहे. चला मग आपण लेणे बघून आल्यानंतर आपल्याला प्राचीन असे याच्यामध्ये दगडामध्ये आपल्याला हे केलेले कोरलेले ते शिलालेख तुम्हाला मी दाखवणार आहे. आजूबाजू गोवा बघा कसे मोठे हे आहे गुफा. प्राचीन लोहमार्ग सातवाहन काळामध्ये ही शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ही खोदलेली, म्हणजे ही तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे खोदलेली गेलेली. चला मग पुढचा आपण सर्वात महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी गुफा असलेली आपण ती बघणार आहे. जीवदानमध्ये आपल्या याच्यामध्ये नाणेघाटमध्ये हे नाणेघाटाचा परिसर हे खूप असा पावसाळ्यामध्ये बघण्यासारखे असते. हा सातवाहन काळातील सातवाहन काळामध्ये राजा होता ना, त्या राजाने ही बांधली गेलेली. म्हणजे बघा तुम्ही त्यावेळेस कसे आहे, त्याच्यात शिलेख दाखवतो तुम्हाला, शिलेख बघू शकता. ही त्या बाबाने सांगितले आपले तशा प्रकारे शिलेख लिहिलेले आहे. इथे आपले बघा अशा प्रकारे शिलेख बघू शकता. इथं म्हणजे ब्राह्मण लिपी का कोणत्या लिपी म्हणतात त्या लिपीमध्ये आहे. चला मग इकडे तुम्हाला टाके दाखवतो, बघू शकता. हे अशा प्रकारे पूर्ण जागेमध्ये खोदलेली, म्हणजे पूर्वी लोक येण्या जाण्याचा एकमेव मार्ग असल्यामुळं इथं राहण्यासाठी झोपण्यासाठी उपयोग करते.